मी ॲडव्होकेट सुरेश घाटे, माजी न्यायाधीश, जॉईंट जज of J J Court, Nagpur for the year seven years. Previously I was in the I T department. आणि मी लहानपणापासून या म्हणजे वयाच्या चौदा पंधरा वर्षापासून मी या सामाजिक फील्डमध्ये आहे. रिपब्लिकन विद्यार्थी परिषदेची एकोणीसशे चौसष्टला मी वाशिमकर अध्यक्ष होते आणि मी सहसचिव होतो. तेव्हापासून मी कंटिन्युअसली काम करत आहोत. आणि बहात्तरला पॅन्थरची स्थापना झाल्यानंतर मी एक प्रमुख म्हणून त्या पॅन्थरचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून होतो. आणि पॅन्थरला डिझॉल्व केल्यानंतर मास मुवमेंट आम्ही जेव्हा आम्ही काढली, राजा ढालेने पॅन्थर डिझॉल्व केली आणि मास मुवमेंट काढल्यानंतर मी एक एकोणीस एकोणीस अठ्ठ्याहत्तरला एम्प्लॉयमेंट एक्सचेंज जे ऑफिस होतं आपलं तरुण भारतासमोर, त्या ठिकाणी मी दीड दीड महिना बेकारी विरुद्ध आंदोलन सुरू केलं होतं. आणि त्याद्वारे जवळपास मला वाटते त्या आपल्या डिफेन्समध्ये आणि अनेक ठिकाणी सेंट्रलमध्ये दोनशे तीनशेच्या वर लोक लागले होते. मी एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून कास्टसाहेब कर्मचारी, एस सी एस टी लोकांची कर्मचारी संघटना चालवत आहे. बायाजी डोंगरे आणि अनेक लोक इतर. आणि जेव्हा आम्हाला वसंतदादा पाटील जेव्हा होते मुख्यमंत्री, त्याच्या काळामध्ये आमच्या एस सी एस टी लोकांच्या बॅकलॉग भरण्याकरता आम्हाला एम्प्लॉयमेंट एक्सचेंजचे अधिकार मिळाले होते. आणि त्या अधिकाराद्वारे जवळपास महाराष्ट्रामध्ये तीन हजाराच्या जवळपास म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीला आम्हाला ते अधिकार मिळाले, सत्याऐंशीपर्यंत अधिकार होते. आणि त्या काळामध्ये जवळपास तीन हजार लोक नोकरीला आम्ही लावले. एस सी एस टीच्या नाहीत अपार फॉर्म द्या, जे आणखी जे कॅटेगरी जे आहेत, जसं E W S economic weaker section, economic weaker section जसं आहे, आता जे मोदींनी दहा टक्के केलं ते चार टक्क्यामध्ये आपल्या महाराष्ट्राला लावायचे. P H P physical handicap पर्सन्समध्ये जे अपंग लोक होते त्याचे तीन टक्के होते, त्या तीन टक्क्यामध्ये आपले लोक लावायचे. P A P project affected persons ज्यांच्या जमिनी धरणग्रस्त झाल्या त्या, असं करून मी आमच्या एस सी एस टी लोकांना जेही मागासवर्ग होत्या या लोकांना जवळपास आम्ही लोकांनी कासाद्वारे तीन हजारच्या जवळपास महाराष्ट्रामध्ये त्या काळामध्ये लावले ब्याऐंशी सत्याऐंशी. आणि मग अठ्याहत्तर एकोणऐंशीमध्ये राजा ढालेने पट काढता पाय घेतला आणि मग आम्ही कावड्याला इथं आणून उभं केलं आणि ते नामांतराच्या अनुसूर झाला लॉंग मार्चद्वारे. त्याच्यासोबत ब्याण्णवपर्यंत होतं. कावड्याला म्हटलं की सर आपण बा ठीक आहे, आपण खाऊन सुखी आहोत, पण आमचे जे बेरोजगार त्यांच्याकरता आपले जो काही प्रयोजन नाही, त्याच्याकरता काय केलं त्याच्यावर आमचा वाद झाला आणि मग मी ते कावड्याला सोडलं. ज्या लोक विधवा झाल्या ज्या बाया त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये मी मिळवून दिले. आणि म्हणजे त्या काळामध्ये जेव्हा आर एस एसच्या आर एस एसच्या लोकांना पकडलं आणि चांगल्या लोकांना माझ्या वस्तूची जी दोन लाईन होत्या ब्राह्मण लोकांच्या, ते त्याच्यामध्ये माझे काही मित्र चांगले लो लोक, माझे प्रमुख असं होतं की बा जो मद्यपी माणूस हा मी आज टिळक पत्रकार भवनमध्ये पत्रपरिषद घेतली. ती ती पत्रकार परिषद याकरता घेतली होती की बा मद्यपीवर होणाऱ्या अन्यायाविरोधामध्ये ही पत्रपरिषद होती. मद्यपीवर होणाऱ्या अन्यायाविरोधात ती पत्रपरिषद होती आणि त्याकरता काही मागण्या मागण्याचे निवेदन किंवा याच्यामध्ये ते त्या मागण्या त्या ते टाकण्यात आलेल्या होत्या.
काय मागण्या आहेत?
हा मागण्याची प्रमुख मागणी आमची अशी होती की बा जे दारू पिणारे मद्यपी हे माणसं आहेत आणि हे माणसं एक्साईज देतात, एक्साईज ड्युटी देतात, म्हणजे ते ज आणि जर एखादी जास्त झाली किंवा हे झाली तर त्यांना बा हे विकणाऱ्या लोकांनी त्यांना माणुसकी माणुसकीची वागणूक द्यावी, त्यांना बसवावं, त्या त्यांना एखादी माणूस. दुसरी ही मागणी होती की बा अनेक अनेक भट्टीमध्ये किंवा दुकानामध्ये अस्वच्छता असते, ती अस्वच्छता दूर असावी. कुठेतरी टेबल खुर्चीवर जाऊ एखाद्याला खूप जास्त झाली तर कमीत कमी बेंचवर त्याला बसा हे. आणि चौथी ही मागणी होती की बा जर एखादी दारुड्याच्या मुक्त दारू पिलन झाला असं डा डॉक्टरांनी डिक्लेअर केलं तर त्या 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 माऊली दारूच्या माऊलीला तिला कमीत कमी पाच पाच लाख तरी या शासनाचा कमिटी दारू जाईल ही मागणी होती. पाचवी मागणी होती की दारुड्याची जे मुलं जे शिक्षण घेतात, वडील दारुडा असल्या कारणाने त्यांच्या शिक्षणावर खूप कुठेतरी आघात होतो आणि तो आघात वाचण्याकरता ते शिक्षणापासून ते दूर जाऊ नये म्हणून त्यांच्या मुलाला पंधराशे रुपये द्यावेत. आणि त्याचप्रमाणे एक दारुडा माणूस हा वर्षाला जवळपास तीस चाळीस हजाराची तो दारू पितो, तर कमीत कमी ज्याचा शासन विनाकारण बोलून आपण कर्जाला कर्जाला देतो, त्याप्रमाणे मग यांच्या मुलांना कमीत कमी यांनी बा दिवाळी किंवा दसऱ्याला किंवा धर्मचक्राच्या दिवशी यांना ड्रेस द्यावा. आणि सर्वात त्याच्यापेक्षा आमची ही मागणी होती की हे जे परमिट परमिटच्या राजकारण आहे, परमिटच्या राजकारणामध्ये बा मोजक्या लोकांनाच परमिट मिळते आणि मोजके लोक आयापासून मुलापासून नातवापर्यंत त्यांची त्यांची ठकुरे असते, त्यांची असते, ती बंद व्हावी. आणि जसे लोकशाही प्रक्रियेमध्ये पाच सालाच्या याच्यामध्ये लोकशाही पद्धतीने जसे निवडणूक होतात त्याप्रमाणे हे जेवढे काय आमचे जे दुकान आहेत किंवा हे आहेत किंवा भट्टी आहेत, मालकियत फक्त बदलावा, जागा तीच राहील, ज्याच्या लाने लॉटरी पद्धतीनं नाव निघेल त्याला ते दुकान बाहेर करायची, तो त्या दुकानाची कर्ज देईल की त्याने जेणेकरून जी आर्थिक विषमतेची जी दरी आहे ती थोडी तरी काहीतरी प्रमाणामध्ये हे कमी होण्यामध्ये तो प्रयत्न होईल, अशा प्रकारची आपल्या मागण्या आहे.
मद्यप्रेमींच्या समर्थनार्थ आज तुम्ही ही पत्रकार परिषद घेतली आणि त्यांना शासनातर्फे कमिटी तयार करून आर्थिक मदत करा त्यांच्या परिवाराला, असं तुम्ही म्हणता, बरोबर आहे?
हा हा. हा. हो हो हो, बरोबर आहे.
महाराष्ट्रामध्ये किती मद्य पिणारे असतील?
महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तर टक्क्याच्या वर आहे. कुठल्याही शहरामध्ये जा, सर्व बिअर बारला दारू भट्ट्या या भरल्याच दिसतात आणि त्यांची दारू सोडण्याकरता की हे व्यसनमुक्ती केंद्रात हे नुसते नावाचे आहेत, पैसे कमवणार आहेत, ते काही करत नाही. तर त्यांच्याकरता जर खरोखर अंतकरणामध्ये हे असेल तर एक एक तर त्या दारूवाल्याला योगा क्लासमध्ये पाठवायचे दहा दिवसाकरता. विपश्यना जे सेंटर आहे बुद्ध धर्माचे ते विपश्यना सेंटर त्यांच्या पाठवा, कमीत कमी त्याच्यामध्ये काहीतरी परिवर्तन होईल. आता येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये हे अशा प्रकारची मागणी निवेदन देऊ. त्याच्यापूर्वी आम्ही आता प्रत्येक भट्ट्यावर किंवा दुकानावर पॉम्पलेट वाटू आम्ही आणि लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे ते पाहून घेऊ आणि त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा होत असतील, काहीतरी अमेंडमेंट होत असेल तर त्या अमेंडमेंट करून त्याने एक फ्रेश निवेदन आम्ही अजित पवाराला देऊ.